नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीनशा छानशा ब्लॉगमध्ये. तर सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर गाईज, मी आज तुमच्यासोबत ब्लाऊजची म्हणजे 3 किंवा 4 ब्लाऊज तुम्हाला जर कटिंग करायचे असेल आणि एकाच कस्टमरचे असेल तर ते तुम्ही एकाच वेळेस कसे कट करू शकता त्याबद्दल मी थोडीशी तुम्हाला माहिती सांगणार आहे. जेव्हा लायनिंगचं कापड अशा प्रकारे चोळा असतो तेव्हा मी प्रेस करून घेते, म्हणजे आपल्याला ब्लाऊज कापायला सोपं जातं आणि क्लिचासुद्धा त्यावर पडत नाही आणि आपल्या ब्लाऊजची फिनिशिंगसुद्धा खूप छान येते. तर इथे मी 3 अस्तरचे कापड प्रेस करून घेतले आणि त्यानंतर झाला होता चहाचा टाईम. म्हटलं चहा घेऊन घ्यावा आणि कामाला लागावं. तर चहा घेतला आणि लगेच परत कामाला लागले. अथवा तिथे मेन फॅब्रिकसुद्धा प्रेस करून घेतलं, कारण हे सिल्कचं कापड होतं आणि त्याला थोड्या अशा वळ्या होत्या. म्हटलं ते पण प्रेस करून घ्यावं, मग एकदम ब्लाऊज कापायला सोपं जातं. अगदी सोप्या आणि सहज पद्धतीने मी तुम्हाला कटिंग सांगणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंटसुद्धा करा. तर इथे मी पेपर कटिंग करून घेतलेली होती आणि त्यावर आता ठेवते हे अस्तरचं कापड. तर पेपर कटिंग करताना मी काय करते, बॅक भाग जो असतो तो अस्तरच्या कापडावरच कापून घेते. पण इथे माझ्याजवळ 11 ब्लाऊज असल्यामुळे मी सगळी पेपर कटिंग ही करून ठेवली होती. तर इथे एक्स्ट्राचा भाग मी काढला आणि बंद बाजूही माझ्याकडे ठेवली आणि त्यानंतर प्रत्येक हा जे माप आहे ते मी या अस्तरवर ठेवते आणि आखून घेते. आणि त्यानंतर मग आता या कस्टमरचं कसं आहे, हात जो आहे तो खूप भारी आहे, त्यांचा बगलचा भाग हा खूप मोठा आहे. तर मला इथे बाहीसाठी जॉईंट करावं लागेल, म्हणून बाहीची जितकी लांबी आहे तितकं कापड मी कापून घेते आणि त्यानंतर बाहीचा जो कापड आहे साईडचा त्याला जॉईंट करते आणि मग नंतर आकार देते. त्याने मला बिलकुल सोपं जाईल, नाहीतर मी आत्ताच आकार देईल आणि मग नंतर तिथे जॉईंट करेल तर तो भाग व्यवस्थित येत नाही. म्हणून मग मी अशा प्रकारे इथे एक चौकोनी कापड असा कापून घेते आणि त्यानंतर मग बाहीला आकार देईल.
एका लायनिंगच्या कापडावर सगळं आखून घेतलं. आता जे मेन आपले दोन उरलेले होते लायनिंगचे कापड ते सुद्धा मी इथे ठेवते आणि त्यावर जे आपण ज्याच्यावर आखलेलं आहे ते सुद्धा ठेवते. त्याने काय होईल, सोबत जर आपण घेतले तिन्ही आखण्यासाठी तर एखादा कापड जरी थोडा जरी हलला तर त्याला मग माप बिघडण्याची भीती असते, कमी जास्त माप होऊ शकतं. म्हणून मग इथे दोन जे खाली ज्याच्यावर नाही आखलं ते दोन खाली ठेवले आणि ज्याच्यावर आखलं आहे ते वर ठेवले. अशा प्रकारे तिन्ही लायनिंगचे कापड इझिली कापल्या जातात. या प्रकारे मी मागचे 8 ब्लाऊज अशाच प्रकारे कापले होते, पण तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर नाही करू शकली. पण आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. जेव्हा आपण लायनिंगचा कापड कापतो तेव्हा आपला डावा हात जो असतो, डाव्या हाताचा पंजा अशा प्रकारे तुम्ही ठेवला तर तुमचा कापड हा बिलकुल हलत नाही आणि इझिली तुम्हाला तुम्ही लायनिंगचा कापड हा कापू शकता. आणि ही जी आहे माझी ज्युपिटरची कात्री आहे, 9 नंबरची कात्री, अगदी छान मस्त धार आहे त्याला, त्याच्यामुळं मला इझी जातं आणि माझा हातसुद्धा दुखत नाही. ही 10 नंबरचीसुद्धा अवेलेबल असते, पण मला 9 नंबरची इनफ आहे म्हणून मग मी 9 नंबरची वापरते. तिन्ही लायनिंगच्या कापडची कटाई झालेली आहे. तर आता इथे आहे मेन फॅब्रिक, सिल्कचं कापड आणि वेगवेगळ्या प्रकारचे कापड आहे. हे जे आहे याला काठ आहेत, तर त्यामुळं तसं पण आपल्याला मेन फॅब्रिक जे आहे ते अलग अलगच कापावं लागतं. इथे मेन फॅब्रिक मी वेगळं वेगळं घेते आणि वेगळी वेगळी कटाई घेते. अवघ्या 15 मिनिटामध्ये तुम्ही अस्तरची ब्लाऊजची कटिंग करू शकता आणि शिवायला बसू शकता. अगदी सोपी आणि साधी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दुपारची वेळ होती आणि पाणीसुद्धा आले होते, तर हे म्हणतात तू तुझं काम कर, मी पाणी भरते. तर मला यांचा पण खूप सपोर्ट होतो कामामध्ये, त्यामुळे मी हे काम सगळं करू शकते. असाच प्रत्येक नवऱ्याने जर बायकोला सपोर्ट केला तर नक्कीच स्त्री ही काही ना काही करू शकते. तर माझ्या तिन्ही ब्लाऊजची इथे कटाई झालेली आहे आणि आता मी अवघ्या 5 मिनिटात ब्लाऊज शिवायला बसते. तर असा होता हा माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि एक छानशी कॉमेंट करायला विसरू नका. असेच मी नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत असते. तर भेटूया एका नवीनशा आणि छानशा व्हिडिओसोबत.